महाशिवरात्रीनिमित्त उपवासाची थाळी बनवली आहे. महाशिवरात्रीला वरई म्हणजेच भगर खाल्ली जात नाही, तर बिना वरईची आज उपवासाची थाळी पाहूयात. नमस्कार, मी प्रज्ञा, आपल्या चॅनल प्रिचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. प्रथम पॅन गरम झाल्यावर याच्यात एक वाटी साबुदाणा ओतून मिनिटभर भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा आपल्याला खूप भाजायचा नाही, हलकासा भाजून घेऊयात. हे पहा, साबुदाणा हलकासा फुलला आहे. तर एका प्लेटमध्ये साबुदाणा काढून थंड होण्यास ठेवून दिला. नंतर याच्यातच अर्धी वाटी शेंगदाणे चांगले डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजलेत, आता एका प्लेटमध्ये काढून घेतले. नंतर मिक्सरच्या भांड्यात साबू ओतून रव्यासारखं बारीक वाटून घ्या. नंतर एका बाउलमध्ये बारीक केलेलं पीठ ओतलं. याच्यात तिखटानुसार हिरव्या मिरचीचे वाटण, पाव चमचा जिरे, तीन चमचे दाण्याचं कूट. इथं मी दोन कच्ची बटाटे साल काढून किसून किस पाण्यात ठेवलेला. असा किस पाण्यात ठेवल्याने किस लाल पडत नाही. आता बटाट्याचा किस पाण्यातून उपसून याच्यात घालूयात. चवीनुसार सैंधव नमक घालून याच्यात थोडं थोडं पाणी ओतत पीठ चांगलं मिक्स करून घेतलं. अंदाजे मला एक वाटी पाणी लागलं आहे. नंतर झाकण लावून पाच मिनिटे असंच मुरण्यास ठेवून दिलं. पाच मिनिटांनी मिश्रण थोडंसं दाटसर आहे. याच्यात अजून अर्धा वाटी पाणी ओतून मिश्रण आपल्याला हवं तसं बनवून घ्यायचं आहे. नंतर पॅन गरम झाल्यावर अर्धा चमचा तेल सोडून याच्यात अंदाजे आपल्याला हवं तसं जाड मोठ्या साईजप्रमाणे पीठ सोडून पाण्याचा हात घेत गोल आकारात पीठ थापून घ्यायचं आहे. नंतर याच्यावर झाकण लावून मीडियम फ्लेमवरती मिनिटभर वाफलवून घ्यायचं आहे. मिनिटानंतर दोन्ही बाजूनी चांगलं शेकून घ्यायचं. हे पहा, आपलं उपवासाचं थालीपीठ बनवून तयार आहे. अशा प्रकारे सर्व थालीपीठ बनवून घेतले. या मापामध्ये सहा थालीपीठ बनवून तयार होतात. हे थालीपीठ खोबऱ्याची चटणी तसेच दह्यासोबत खाण्यास खूप छान लागतात. आता याच पॅनमध्ये एक चमचा तेल घालून रताळ्याची वरची साल काढून गोल आकारात काप बनवून घेतलेत. हे काप पॅनमध्ये पसरवून नंतर याच्यावर झाकण लावून मिनिटभर वाफ काढून घ्यायची आहे. मिनिटानंतर सर्व काप उलथवून झाकण लावून वाफलवून घ्यायचं आहे. नंतर याच्यावर किसलेला एक चमचा गूळ घालून चांगलं मिक्स केलं. वरून बारीक किसलेलं किंवा खोवलेलं खोबरं स्प्रेड करून खाण्यासाठी तयार झालेत रताळ्याच्या गोड काचऱ्या. महाशिवरात्रीनिमित्त उपवासाला छान असं साबुदाणा बटाट्यापासून थालीपीठ, खोबऱ्याची चटणी, केळ दूध आणि रताळ्याच्या काचऱ्या बनवल्या आहेत. तुम्ही या शिवरात्रीला अशी थाळी नक्की बनवा आणि अशाच नवनवीन रेसिपीजमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.